कुठलीही अपेक्षा न करता शेतकरी राजा हा खरीपामध्ये पेरणी करत असताना पीक उगवल आणि आपल्या हातात येईल किंवा हातातून जाईल याची कुठलीही अपेक्षा न करता पेरणी करत असतो. मात्र खरीपाच्या पेरणीमध्ये यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचा पूर्णतः पिके नाहीसे झालेले आहेत, पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आले जे पिकं होते ते पिकं पाण्यात गेल्यामुळे शेतकऱ्यांना कमीत कमी 50% उत्पन्नामध्ये फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. आणि नंतर रब्बी पिकामध्ये परत शेतकरी राजा हा गहू असेल, हरभरा असेल, यासह मका असेल, इतर पिकं घेण्याचं काम करीत असतो. मात्र जमिनीमध्ये पाणी साठा मुबलक नसल्यामुळे काही शेतकऱ्याचे पिकं हातात येत नसल्याचं देखील आपल्याला दिसतंय. परंतु या ठिकाणी आपण सध्या जालन्याच्या शिरसगाव वाघरे या गावाशेजारी असलेल्या गिरजा नदी पात्राच्या केटीआर जवळ उभे आहोत. या ठिकाणी जे केटीआर आहे, या केटीआरचं जे पाणी आहे, या केटीआरला मुबलक असं पाणी या ठिकाणी साठा उपलब्ध दिसतोय. मात्र हे पाणी पूर्णतः वाहून जाण्याच्या मार्गावरती आहे आणि हे पाणी वाहून गेल्यामुळे शेतकऱ्याच्या रब्बी पिकं जे आहेत ते पूर्णतः हातात न येण्यासारखा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. मात्र या शेतकऱ्यांनी एक वेगळी भावना, एक वेगळा प्रयोग या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यासोबत हे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी हे जे केटीआरचं जे वाहून जाणारे जे पाणी आहे ते पाणी अडवण्यासाठी एक उपाययोजना केलेली आहे. काय सांगताल, शेतकऱ्याच्या पिकांच्या रब्बी पिकांसाठी पाणी मुबलक राहत नसल्यामुळे या केटीआरचा मोठा सहारा शेतकऱ्यांना होतोय. याचं श्रेय तुम्ही कोणाला देसाल आणि हे पाणी थांबवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय?
सर्वप्रथम मी या पंचक्रोशीमध्ये गिरजा नदीवर झालेल्या कोल्हापुरी बंधाऱ्याचे श्रेय आदरणीय नामदार माजी मंत्री रावसाहेबजी पाटील दानवे दादा यांच्या दूरदृष्टीने झालेला हा कोल्हापुरी बंधारा आहे. आणि हा कोल्हापुरी बंधारा दादांनी भोकरदन तालुक्यामध्ये सर्वप्रथम असा एक कोल्हापुरी बंधारा आमच्या शेतकरी बांधवांना दिला की जेणेकरून या कोल्हापुरी बंधाऱ्यावर पाण्याचं बी साठवण होईल आणि जाण्या येण्याची दळण व्यवस्थाही होईल, जेणेकरून देवकडा असेल, खडकी असेल, पवार देवकडा असेल, जाणेफळ असेल, या शेतकऱ्यांना बँकेत येण्यासाठी या रस्त्याच्या पुलाचाही स्वरूप या केटीवरला आलेला आहे. या गिरजा नदीच्या पात्रामध्ये आपण ज्या कोल्हापुरी बंधाऱ्यावर आलात, प्रथमतः मी शेतकरी आहे याची मला एक अभिमान आहे आणि दुसरी गोष्ट मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. पण दादांच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस दादांचे व्याख्यान ऐकतो, दादांचं म्हणणं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या दृष्टिकोनाने आम्ही दादाचा हा एक विकासाचा वसा समोर घेऊन जात आहे. या केटीवरची स्थापना जवळजवळ आज 14 ते 15 वर्ष झाली आणि मी या गावचं प्रतिनिधित्व 2015ला करायला लागलो. त्याआधीही मी या केटीवरची स्थापना झाली त्या दिवशी हा केटीवर माझ्या ताब्यात दिला. सर्व शेतकऱ्यांनी माझ्यावर मी करतो या स्वरूपानं माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहतात आणि कसल्याही प्रकारचे आजपर्यंत आमच्या शेतकऱ्यांनी कोणी दिले नाही दिले, म्हणजे बाहेर गावला एक केटीवर टाकायला 400, कावड टाकायला 400 रुपये खर्च येतो. म्हणजे या केटीवरच्या 27 मोऱ्या गुणिले 8 गेट आहे. 8 गेट, एका गेटला जर 400 प्रति गुणीला 216, तरी 86 ते 87 हजार रुपये नुसतं टाकायला लागतात, परत काढायला तेवढे पैसे लागतात. पण इथे कसल्याही प्रकारचं आजपर्यंत असं झालं नाही. यावर्षी शेतकऱ्यांना वाटलं की बुवा या पाठीमागे आपण हजारो ट्रिप मुरुम टाकला, माती टाकली व सरपंचाच्या माध्यमातून आपण फुलना फुलाची पाकळी मदत करावी म्हणून शेतकऱ्यांनी खडकीतून काही 17-18 हजार, काही बोरगावातून, असं म्हणजे हा केटीवरचा भाग खडकी असेल, बोरगाव असेल, शिरसगाव असेल, कुरुशीवाडी असेल, कबीरनगर असेल, हसनाबादपर्यंत या केटीवरचं पाणी 5 किलोमीटर पोहोचतं. आणि याचा फायदा कोण्या कंपनीवाल्याला नसून याचा फायदा सर्वसामान्य गोरगरीब मायबाप जनतेला आहे. आणि आमची या गिरजा मातेचे आमच्यावर उपकार आहे की आम्हाला असं स्वरूप पाहायला मिळालं, जेणेकरून आज जर हा 8वा गेट जर फुल झाला तर कमीत कमी मला तर वाटतं मार्चपर्यंत या केटीवरचं पाणी शेतकऱ्यांना उपलब्ध राहील. जर कधी ह्या केटीवर नसला तुमच्या रब्बी पिकाचं एकही शेतकऱ्याचा एकाही एकरामध्ये माल येणार नाही, याची खात्री सर्व शेतकऱ्यांना आहे. शेतकऱ्यांना माहिती आहे की मी या केटीवरचं काम पाहतो, मी देखाव्यासाठी तर नाही. आता तुमच्या समोर तुम्ही पाण्यात होतो, माझं स्वरूप कामाच्या निमित्तानं बाकी गोष्टीत मोठेपणा घेणे या गोष्टी नाही. हा क्षेत्र किंवा पाणी पुरवठा हा सर्वसामान्य आपल्या गोरगरीब मायबाप जनतेसाठी आहे. आणि आपण कुठेतरी आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी जे समजा महापुरुष होऊन गेले, राजे छत्रपती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांचा एक वसा आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं, म्हणून आपण समाजाची सेवा, हे पहा, समाजात सांगत असताना, महापुरुषांचे व्याख्यान ऐकत असताना, तुकाराम महाराजाची वाणी ऐकत असताना गाथेमध्ये लिहिलेलं आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना पैसा दान करावा, ज्याच्याकडं काही काम नसेल त्यांना श्रम दान करावं आणि ज्याला यथाशक्ती करता येईल त्या माध्यमातून आम्ही या सर्व शेतकरी बांधवांसाठी हा प्रकल्प राबवतो. या प्रकल्पाचं जर समजा आता काही एखाद्या कंपनी माध्यमान इंडस्ट्रीजसाठी फायदा असतात याच्यासाठी त्यांनी डेव्हलपमेंट केली असती, पण हा शेतकऱ्याचा एक भाग आहे आणि या शेतकऱ्यासाठी सर्व शेतकरी काही लढाई रंगणात पुढे नसतात, त्यांचा कोणीतरी एक मुकरदम असतो. समजा जसं की आर्मीमध्ये एक कॅप्टन असतो, त्या कॅप्टनच्या स्वरूपामध्ये आपण शेतकऱ्याचा एक सेवक म्हणून या माझ्या 5 किलोमीटर भागामध्ये असणाऱ्या सर्व गोरगरीब मायबाप जनतेने मला जो अधिकार दिला, ज्या जनतेने मला त्या केटीवरचा अध्यक्ष केलेला आहे, मी कसल्याही पदावर जाण्यासाठी मी शेतकऱ्यांना आग्रह केला नाही. पण शेतकऱ्यांची दृष्टी आहे की बुवा तुम्ही वाहत्या पाण्यात, आता ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती याच्या वरतून पाणी होतं, पण तरी आम्ही सर्व मित्रपरिवार सोबत घेऊन याच्यावरची घाण काढली, जेसीबीच्या साहाय्याने केटीवर वाचवण्याचे प्रयत्न केले. म्हणजे आपण जर कधी पैशाच्या दृष्टीनं पाहत गेलं तर हा केटीवर आजपर्यंत राहिला नसता, कारण की याची देखरेख ही आपली कर्तबगारी आहे. म्हणून आपण या केटीवर साठी रात्रंदिवस मेहनत घेतो. आता केटीवर टाकणं झाला, कावडं टाकणं झाली की अशी पन्नी टाकावं लागते. या पन्नीच्या स्वरूपातून फुल गेट पाणी अडवलं जातं. याचा फायदा जेवढं पर्क्युलेशन जमिनीमध्ये होईल तेवढा फायदा हा कोणाला होणार आहे? आपल्या मायबाप गरीब जनतेला. मग ती जनता कोण? आपला शेतकरी, जो काबाड कष्ट करून आपल्या शेतामध्ये माल पिकवतो, त्याला अतिवृष्टीने हिनवलं असेल, त्याची अति झाली असेल किंवा त्या मालाची माती झाली असेल, पण तरी तो जगाचा पोशिंदा परत उठून उभा राहण्यासाठी रब्बी पेरणी करतो. मग ते रब्बी पेरणीसाठी पाणी उपलब्ध पाहिजे. जर पाणीच नसेल तर रब्बी पेरणी काय कामाची? मग तसाच स्वरूपानं आज समजा तुम्ही बघितलं की तिथं पूर्णा नदीवर केटीवर केदार खेडला आहे. केदार खेडून दादांनी देऊळगावला बोरगावला बांधला, बोरगावातून जानेफळला बांधला, जानेफळचं पाणी इथं खाली आलेलं आहे. याचं पाणी आमराईमध्ये हसनाबादला जातं, हसनाबादचं पाणी विट्याला जातं, विट्याचं पाणी वजीर खेडलं जातं. असा दादाच्या माध्यमातून या नदीवर पण 50 किलोमीटर पाणी आहे आणि गिरजा संपलं की पूर्ण नदीवर 60 किलोमीटर पाणी आहे. दादांनी जलसिंचनाचा मार्ग हा शेतकऱ्यांसाठी एक नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे. मग दादांनी आपल्या हातात दिलेला कारभार हा वस न पडता सर्व हे शेतकरी बांधव माझ्यासोबत येतात. पण आपण या केटीवरची देखभाल जर नाही केली तर हे पाणी कोणत्यासाठी आहे? हे मायबाप जनतेसाठी आहे. मग आपण कष्ट जर आज घेतले, 2 दिवसाची मेहनत जर घेतली, हे पाणी मार्च पर्यंत माझ्या मायबाप गोरगरीब जनतेला पुरणार आहे. आणि या शेतकऱ्याच्या पिकाला पाणी मिळाल्यानंतर त्याच्या मुलाला शिक्षणासाठी पैसे पुरवता येईल. आता पाणी हे काही असं काही याच्यामध्ये एक प्रकार नाही, हा कोण्या समाजाचा त्या कोण्या समाजाचा, की बुवा आपलं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सत्याग्रह आपला कोणता तो पाण्यासाठी म्हणजे महार तळ्यावर ज्यावेळेस ते स्थापना, तिची आठवण होती किंवा बाबासाहेबांनी पाण्यासाठी झुंज घेतली होती. मग आपण बी त्यांचे जे अन्वय आहोत. आपण पण काहीतरी करावं समाजासाठी एक आपल्या माध्यमातून. आता हा पाण्याचा स्रोत आहे, याच्यामध्ये 18 पगड जातींना फायदा आहे, पण शेतकरी एक मायबाप आहे की तो जगाचा पोशिंदा आहे, त्याला कसलीही जात नसते. म्हणून या पाण्याच्या माध्यमातून आपण महापुरुषाचे आदर्श घ्यावा आणि जेवढं होईल तेवढ्या पद्धतीने आपण समाजामध्ये वावरत असताना राजकारणी आहेत आपण, आम्ही राजकारणी असा देखावा करण्यासाठी आम्ही सांगत नाही, पण भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत असताना 80% समाजसेवा आणि 20% आहे त्या दिवशी 10 दिवसापुरतं राजकारण करायचं. पण समाजसेवेचा वसा हाती घेतला माणसा सगळ्या गोष्टी विसरून जातात. आणि आपण जेव्हा हाती घेतलेला वसा, जसं की आता तुम्ही ऑन the spot पाहताय की आम्ही काम करतो, त्या कामाच्या स्वरूपातून बोलतो की मग कोणाच्या आयत्या वेळेत नागोबा होऊन फोटो काढण्यासाठी याच्यासाठी आपल्याला हे जमत नाही, कारण की आपण एक शेतकरी पुत्र आहे. आता माझे वडील शेतकरी आहेत, माझ्या वडिलाचा वसा आपल्यापर्यंत आला, आपण आपल्या मुलांपर्यंत शिक्षण घेण्या ते नाही शिक्षण झालं पुढं काही त्यांची सर्व्हिस लागली, त्यांना पण शेती करणे. म्हणून आपल्या आजोबांनी वडिलांनी आपण एक शेतकरी पुत्र म्हणून आपला वसा कायम ठेवावा. आणि हे पाणी मी आहे तोपर्यंत माझी एक तळमळ राहील मायबाप जनतेसाठी. मी एक केटीवर कायमस्वरूपी पाणी अडवण्याचं काम करत आलो, 15 वर्ष झाले, आजही मी ते काम करतो. आणि यापुढेही मी समाजसेवेमधून या केटीवरचे पाणी माझ्या गोरगरीब मायबाप जनतेसाठी नेहमी उपलब्ध करत राहील, कारण की जनतेने माझ्यावर जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. आणि आजच शेतकऱ्यांचे मला एक कमीत कमी 25 जणांचे फोन आले की माननीय नामदार यांचे दादा, सर्वांचे दादा आहे ते लोकनेते नामदार श्री रावसाहेब पाटील दानवे दादा यांना बोलून जलपूजनाचा कार्यक्रम घेण्यात यावा. तरी मी दादाच्या माध्यमातून त्यांना निरोप पोहोचवला की बुवा दादा आपल्याला तारीख देणार आहे आणि हे जलपूजनाचा कार्यक्रम दादाच्या हस्ते होणार आहे. आणि या पाण्याचं श्रेय कायमस्वरूपी आदरणीय लोकनेते नामदार श्री रावसाहेब पाटील दानवे दादा यांना जाते. असेच कार्य त्यांनी आमच्या या भागामध्ये करत राहावे अशी सर्व गोरगरीब जनतेच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि तुमच्याही चॅनल मार्फत तुम्ही जे आज तळमळीनं शेतकरी बांधवाची जी व्यथा ऐकून घेतली, आमचे कष्ट पाहून घेतले, त्याबद्दल तुमचेही मनपूर्वक धन्यवाद. आणि खास करून माझ्यासोबत येणारे सहकारी माझे शेतकरी बांधव यांचे मी मनपूर्वक आभार देतो, मानतो की ते नेहमी माझ्यासाठी माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहे. मी एकटा काही करू शकत नाही. लढणारा हा कितीही पक्का असला त्याच्या पाठीशी जोपर्यंत संघटन येत नाही तोपर्यंत हे शेतकरी बांधव, माझी संघटना माझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. आणि ती एका गावचे नाही, ते शिरसगाव असन, जेवकडा असन, खडकी असन, बोरगाव असन, कबीरवाडी, कुरुशीवाडी, सर्व 18 पगड जातीचे धर्माचे लोक या ठिकाणी काम करतात. माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहून माझ्या कोणत्या कामाच्या स्वरूपात आपल्या शेतकरी बांधवांसाठी हा समृद्ध समृद्ध शेतकरी झाला पाहिजे म्हणून आमची ही दिशा आहे.
बरं, मला सांगा, तुम्ही सांगताय की या ठिकाणी शेतकऱ्यांनी तुमच्यावरती जबाबदारी दिली म्हणून तुम्ही पार पाडताय आणि आपण जर पाहिलं तर या केटीआरच्या जे दरवाजा आहे या दरवाजावरती तुम्ही कॅरी बॅग टाकण्याचं काम करताय. मात्र हे जे पाणी आहे तर हे वाहून आलेलं पाणी आहे, थोडं दूषित असू शकतं. तुम्ही पूर्णतः कपडे काढलेले आहेत, तर या पाण्यामध्ये तुम्ही उतरताय, तर या पाण्यापासून काही शरीराला साईड इफेक्ट होण्याची काही भीती वाटत नाही का तुम्हाला?
हो, काय होतं, काम करत असताना हे पहा, जो करतो त्याला विजा होणार आहे.
काय सांगाल यावर?
आता माझा मागच्या वेळी गेट टाकताना हा पाय मोडला, हा पाय गेटमध्ये गेला होता. आज जर आपण मग उतरायचं कोणी, सर्व शेतकरी उतरू शकत नाहीये. त्याच्यात 15 ते 20 फूट पाणी आहे, खाली काटे आहे. जर पाय गुतला नाही एखाद्या गरीब, आता मला त्याचा अनुभव आहे, अनुभवापोटी माणूस आता शिक्षण क्षेत्रात माझं म्हणणं असं चाललं की बाबा राजे छत्रपती झाले, एकच झाले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण झाले? एकच झाले संविधानाचे जनक. दुसरे जनक लागले का? नाही. तर मग ह्या केटीवर मध्ये उतरून जर मेहनत घ्यायची, जर आपण समजा त्या पाण्यापासून जर भिवत असेल, मग दुसऱ्या गरीबाच्या लेकराला आपण कसं पाठवायचं? माझ्यात ती समजा शक्ती देवाने दिली किंवा महापुरुषाचे मी संस्कार माझ्या अंगी करत करत हे काम करतोय. मला इजा होत आहेत, इजा माझ्या एकट्याला होत असेल, जर हजारो शेतकरी जर सुखी होत असेल तर ती इजा सहन करण्याची शक्ती मला परमेश्वराने दिलेली आहे.
नक्कीच. तुम्ही सांगताय इजा सहन करण्याची शक्ती तुम्हाला परमेश्वराने दिली, मात्र हे जे पाणी आहे या पाण्याची लांबी किती किलोमीटर पर्यंत आहे आणि या पाण्याच्या अंतर्गत अशा काही ग्रामपंचायत अंतर्गत पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या विहिरी आहेत तिच्या कुठल्या कुठल्या गावाला या पाण्याचा फायदा होईल की होऊ घातलेल्या दुष्काळ उन्हाळ्यामध्ये मार्चनंतर पाणी टंचाई भासणार नाही, याचा फायदा किती गावांना होतोय पाणी पुरवठा?
याचा प्रथमतः फायदा शिरसगाव वाघरळची पाणी पुरवठ्याची विहीर आहे, परत वरती इकडं जवखडवाल्यांची विहीर आहे, इथं आपल्या बोरगाव खडकची विहीर आहे पाणी पुरवठ्याची, खडकी बोरगाव खडक खडकी यांची पण विहीर आहे, परत हसनाबाद पशी एक विहीर आहे, त्याच्या पलीकडून एक, म्हणजे ज्या गावांना पाणी पुरवठा होतो या गिरजा नदीच्या या किटव्याच्या पात्रात कमीत कमी खडकी असन, बोरगाव असन, जवखडा असन, शिरसगाव असन किंवा आपल्या कृषीवाडीला जाणारे सगळ्या या क्षेत्रातून पाणी पुरवठा होतो, जेणेकरून दुष्काळ ज्यावेळेस जाणवतो त्यावेळेस या केटीवरची आठवण येते. ह्यो केटीवर जर समजा तुंबला तर आम्हाला दुष्काळ जाणवत नाही आणि सर्व गोरगरीब मायबाप जनतेला पाणी मिळतं, शेताला पण आणि गावाला पण. यापासून जो फायदा आहे, मी पहिलेच बोललो की हा फायदा कोण्या बॅलिस्टरचा नाही, कोण्या कंपनीवाल्याचा नाही, कोण्या कलेक्टर साहेबाचा नाही. हा फायदा जो जगाचा पोशिंदा आहे, जी 18 पगड जाती सर्व गावामध्ये राहतात, त्या मायबाप जनतेला उन्हाळ्यामध्ये पाणी पोच करण्यासाठी हा केटीवर आहे. याचा फायदा कोण्याच मोठ्या मालदार किंवा कंपनीवाल्याला नाही, हा सर्वसाधारण गोरगरीब मायबाप जनतेला याचा फायदा आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे या केटीआरच्या पाणी अडवण्यासाठी यांच्यावरती शेतकऱ्यांनी जबाबदारी दिलेली आहे. तर या शेतकऱ्यांचे जे मनोगत आहे, त्यांनी त्यांनी केलेलं काम आहे, ते काम आपल्या story.comच्या स्टोरीमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आपण जर पाहिलं तर ते व्यक्ती संबंधित अगदी अतिशय पाण्यामध्ये जाऊन या ठिकाणी हे जे पाणी अडवण्याचं जे काम आहे ते चोखपणे करताना आपल्याला दिसत आहे. आणि आपण सध्या या केटीआरच्या मुख्य या केटीआर वरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी हे जे पाणी अडवण्याचं काम करतात, तर शेतकऱ्यांनी देखील यांना मोठ्या प्रमाणामध्ये पसंती दिल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि यामुळं शेतकऱ्यांच्या शेती पिकासह काही गावांची तहान देखील या केटीआर मुळे भागत असल्याचं देखील या शेतकऱ्यांनी बोलताना सांगितलंय. sonajijogdande, story.com, Jalna.